gala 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 हेलो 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 ए बाबा सर्व साधारण पर टेंटेटिवली जो है जी का राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष एशिया जय नेता प्रफुल भाई अस्ती तटकरे असतील मी त्याच्यामध्ये होतो आपला मुंडे धनंजय वगैरे की उद्या मीटिंग घेऊन सुनेत्रा ताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लिडर म्हणून फायनल करायचं आहे तर ते अजून पत्र वगैरे का काय त्यांनी काही निघालं नाहीये कशासाठी थांबले कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो सुतक असतो मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि स्वतः तटकरे आणि प्रफुलबाई त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत काय पण बाकी जर साधून ठरलं तर बघू आता काय होतं आहे तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल राष्ट्रवादी दिलेली आहे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की शब्द दिला होता एकत्रित नेत्यांची इच्छा मला नेत्यांनी काही सांगितलेली नाही त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या नंतरच्या आहेत आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब करा राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पण सरित्र पवार आहे का मी तुम्हाला काय सांगितलं आज सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे कारण सरकारी पक्षात उपमुख्यमंत्री पद बसायचं आहे लोक चालवायचे आहे सरकार चालवायचं आहे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला ते अगोदर करत

प्रफुल तो भाई तटकरे मैं और मुंडे कल भी हम मिले थे उनको रात को तो टेंटेटिवली जो है कल हो सकता है क्या सब विधि से लेकर सारी चीजें तो मुख्यमंत्री का कोई मुझे प्रॉब्लम नहीं है अब ये जो है जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार तीन दिन का जो है दुख मनाते हैं कई बार दस दिन तब तक, तक लोग बाहर नहीं आते ऐसा मुझे पता नहीं है पर कुछ बात ऐसे को चलिए और खुद जो है तटकरे और प्रफुल भाई उसमें ध्यान दे रहे हैं मगर बहुत करके घंटे दो घंटे में जो है निर्णय आ जाएगा।